नमस्कार मंडळी, Recipes by nishthaमध्ये मी निष्ठा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत Chicken Matka biryani. एकदम जबरदस्त रेसिपी आहे, झटपट बनते आणि कोणीही अगदी नवीन नवीन जर तुम्ही बनवत असाल ना, फर्स्ट टाईम जरी तुम्ही बनवत असाल तरी एकदम जबरदस्त रेस्टॉरंट स्टाईल तुम्ही बनवू शकता. ही chicken biryani RESTAURANT PEKSHAही जबरदस्त बनवू शकते अशी ही रेसिपी आहे. चला फटाफट सुरू करूया. तर सगळ्यात आधी इथे मी चिकन घेतलं आहे, शंभर ग्रॅम चिकन आहे, मिक्स आहे, बोनलेस किंवा हाडांवालं असं नाही आहे, मिक्स थोडंफार घेतलं आहे, जास्त करून बोनलेस आहे आणि थोडं थोडी हाडं घेतलेली आहेत त्यात मी, म्हणजे त्यांनी फ्लेवर ना छान येतो. आता त्यात आपण ना काही मसाले टाकणार आहोत. मसाल्यांमध्ये सगळ्यात आधी मी टाकले अर्धा चमचा मीठ आहे, त्याचबरोबर एक चमचा घरगुती लाल तिखट, अर्धा छोटा चमचा आहे गरम मसाला, एक छोटा चमचा आहे हळद आणि एक चमचा आहे कश्मीरी लाल मिरची पावडर. त्याने कलर अतिशय सुंदर येतो म्हणून कश्मीरी लाल मिरची टाकाच. आणि टाकायचा आहे एक छोटा चमचा आहे धणा पावडर, एक छोटा चमचा जिरा पावडर आणि त्याचबरोबर आहे काळी मिरी पावडर एक छोटा चमचा आहे. आणि टाकायचं आहे आलं लसूण आणि कोथिंबिरीची पेस्ट करून ठेवली होती ती टाकायची आहे. आणि त्याचबरोबर आहे इथे मी घेतले दही. दह्याला एक वाटी दही असं चाळणीत ठेवायचं आहे, म्हणजे त्याचं सगळं पाणी निघून जाईल आणि असं घट्ट असं दही आपण त्यात टाकणार आहोत. एक वाटी दही टाकलेलं आहे. आता ह्यात तुम्ही ना कलर जर तुम्हाला हवं असेल अगदी लाल चटकदार तर तुम्ही फूड कलर टाकू शकता किंवा फूड कलर स्किपही करू शकता. जर नको हवं असेल तर नाही टाकायचं, पण फूड कलर टाकल्याने थोडंसं कलर जे आहे ना चिकनच्या पीसना अगदी छान चटक लाल येतं म्हणून टाकायचं आहे, नाही तर स्किपही करू शकता. आता हे मॅरिनेशन आपण करायला ठेवणार आहोत, छान त्याला मसाले ना आपण मिक्स करणार आहोत. आणि हे आता मॅरिनेशन आपण किमान अर्धा ते पाऊण तास आपण साईडला ठेवणार आहेत, म्हणजे आपण दुसरी तयारी करू तोपर्यंत हे मॅरिनेट होत राहील. असं झाकून जर जास्त वेळ ठेवणार असाल तर फ्रीजमध्ये ठेवा किंवा असंच तासभर बाहेरसुद्धा ठेवलं तरी खराब होत नाही. आता तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. आता इथे अशी मी एक चाळणी घेतली आहे. जर अशी चाळणी नसेल तुमच्याकडे तर रुमालात वगैरे तुम्ही असं मसाले जे आहेत ना बांधू शकता, नाहीतर अशी चाळणीसुद्धा मार्केटमध्ये अवेलेबल आहे. त्या चाळणीत आता मी टाकतेय सात ते आठ काळी मिऱ्या आहेत, दोन वेलची आहे, त्याचबरोबर एक आहे स्टार फूल टाकलं आहे आणि त्याचबरोबर आहे दालचिनीचा तुकडा, तो आपण अर्धा करून आपण नंतर टाकणार आहोत. ह्या भांड्यात ते मावणार नाही म्हणून असंच टाकलं तरी चालेल. आता हे जे मसाले आहेत ना आपण पॅक करून ठेवणार आहोत. आणि इथे मी घेतलं आहे पूर्ण असं पातेलं भरेल एवढं पाणी घ्यायचं आहे. त्यात आपण एक चमचा मीठ टाकायचं आहे. मिठाचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं आहे. आणि त्यात आता आपण दालचिनीचं तुकडा टाकणार आहोत आणि थोडंसं तेल टाकलेलं आहे. म्हणजे आपले तांदूळ आता आपण शिजवून घेणार आहोत, बिर्याणीसाठी भात शिजवणार आहोत. म्हणजे तेल टाकल्याने ना भात एकमेकाला चिटकत नाही. आता त्याचबरोबर एक तेजपत्ता टाकून आपला जो मसाल्याची जी पुडी आहे ती टाकायची आहे भांडं, आणि पाण्याला छान असं उकळी येऊ द्यायचं आहे. आता इथे मी दोन वाटी बासमती तांदूळ आहे ना तासभर फुगत ठेवले होते. छान असे तासभर फुगत ठेवून आता हे पाणी जे आहे ना आपण काढून टाकणार आहोत आणि नुसते तांदूळ आपण पाण्यात टाकणार आहोत, पण पाण्याला आधी उकळी येऊ द्यायची आहे. छान असं आता उकळी यायची सुरुवात झालेली आहे, हलकं हलकं वाफायला सुरुवात झाली आहे पाणी. आता थोडीफार एकदम अशी कडकडवून उकळी नाही काढायची आहे, हलकं हलकं पाणी आता वाटतंय तुम्हाला की आता उकळी येईल थोड्या वेळात, कीच आपण आता त्याच्यात भात आपला टाकणार आहोत, तांदूळ आपलं टाकणार आहोत त्यात. त्याच्या आधी आपण टाकायचं आहे थोडंसं कोथिंबीर आणि पुदिना आहे चिरून टाकलेला आहे, अतिशय छान फ्लेवर येतो त्यांनी. आता तांदळातलं जे पाणी आहे ना एक्स्ट्राचं ते काढून टाकलेलं आहे आणि हे फुगवलेले तांदूळ आता थोडं थोडं करून आपण त्या पाण्यात ॲड करणार आहोत. आता इथे दोन पेले मी तांदूळ घेतलं होतं, त्याचं दुप्पट इथे पाणी आपण घ्यायचं आहे. म्हणजे अगदीच आपलं भांडं जे आहे ना खोलगट भांडं तुम्ही घ्या आणि खोलगट भांडं असं भरेल एवढं आपल्याला पाणी टाकायचं आहे. म्हणजे आपला तांदूळ ना एकमेकाला चिटकला नाही पाहिजे, छान त्या पाण्यातच फळफळीत असा शिजला पाहिजे. म्हणून पाणी जास्त टाकलं तरी चालेल. दोन कप तांदळाला अगदी दोनपेक्षा जास्त घेतलं पाणी तरी अगदी चालू शकतं, पण कमी घेऊ नका. दोन कप तांदळाला अगदी चार ते पाच कप पाणी तुम्ही घेतलात तर अगदी परफेक्ट तुमचे तांदूळ शिजून तयार होतील. आता बघू शकता छान असं मीडियम फ्लेमवर मी ठेवलेलं आहे आणि मस्त असं तांदळाला आपल्या उकळी येते. आता आपले तांदूळ किती पट शिजले पाहिजेत हे आपण बघूया. बघू शकता अगदी छान दुप्पट झालेले आहेत तांदूळ. आता आपण हाताने एक शीत असं तुट तोडलं ना की त्याचे आरामात दोन तुकडे झाले पाहिजेत, म्हणजे अगदीच ऐंशी टक्क्यापर्यंत आपले तांदूळ ना आपण शिजवून घेणार आहोत, पूर्ण शंभर टक्के नाही शिजवायचे आहेत. आता हे आपलं परफेक्ट शिजलेलं आहे. आता त्याला मी चाळून घेतलं, पाणी एक्स्ट्राचं काढून टाकलं, ओतून घेतलं एका चाळणीत. आता ह्याला सुद्धा साईडला आपण ठेवणार आहोत.
आता आपला तांदूळसुद्धा तयार आहे, भात मस्तपैकी शिजला आहे. आता आपण मॅरिनेशन जे करून ठेवलं होतं चिकन ते आपण फ्राय करूया. हलकंसं दोन तीन चमचे तेल टाकायचं आहे पॅनमध्ये आणि एक एक असं पीस उचलून आपण तेलात सोडायचं आहे आणि फास्ट फ्लेम ठेवायची आहे, म्हणजे आपल्या चिकनला आहे ना पाणी सुटणार नाही आणि असंच छान असे खरपूस भाजून जातील. आणि जो उरलेला मसाला आहे ना तो आपण नंतर ग्रेव्हीत ॲड करणार आहोत. आता हे तुम्ही ना ओव्हनमध्ये सुद्धा ग्रिल करू शकता किंवा जर तुमच्याकडे फ्रायर असेल तर फ्रायरमध्ये सुद्धा त्याला फ्राय करून काढू शकता तुम्ही. आता हे छान आपल्याला दोन्ही साईडनी ना खरपूस असा कलर आला पाहिजे, म्हणजे छान असा लालसर कलर आला ना त्याला किंवा आपण बंद करायचं आहे. आपलं चिकन अजून ग्रेव्हीतसुद्धा नंतर शिजेल, म्हणून हे हलकंसं आपल्याला कलरसाठी फक्त दहा ते पंधरा मिनटं हाय फ्लेमवर दोन्ही साईडनी मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे. बघू शकता अगदी छान त्याला कलर यायचा सुरुवात झालेली आहे. मस्त आता हलकं हलकं कलर यायला लागलेला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकतीये आणि छान असा मस्त साईडला आपण त्याला शिजत ठेवणारच आहोत फास्ट गॅसवर, पण असं परतत राहा सतत, नाही तर ते खालून करपायला लागेल.
आणि फास्ट गॅस केल्या.
आणि त्यामुळे ना आपल्या चिकनला पाणी सुटत नाही, मग फटाफट अगदी फ्राय होतं. आता हे साईडला शिजतच राहते, तोपर्यंत आता आपण ग्रेव्हीची तयारी करूया. आता इथे ग्रेव्हीसाठी मी छान असं मातीचं भांडं घेतलंय, ज्याच्यात आपल्याला बिर्याणी करायची आहे ना तेच भांडं घ्यायचं आहे डायरेक्ट. आता इथे मी छान आपण matka biryani करतोय म्हणून मस्त असं मटका घेतलेला आहे, त्यात तीन ते चार मोठे चमचे तेल टाकले आणि आता हे तेजपत्ता आणि दालचिनी जे आपण तांदळात टाकले होते ना तेच निवडून निवडून काढायचे आहेत. आणि हे असं टाकलं ना आपण की कसं आपल्याला सगळीकडे शोधत बसायला लागत नाही, म्हणून ही अशी डब्बी असते ना त्या डब्बीत आपण सगळे खडे मसाले जे टाकले होते ना ते काढून आपण त्या तेलात टाकायचे आहेत. आणि त्याचबरोबर एक चमचा जिरं टाकलं आहे मी. अतिशय सुंदर आणि जबरदस्त आपली बिर्याणी बनून तयार होते ना की तुम्ही हॉटेलची बिर्याणी, रेस्टॉरंटची बिर्याणी खायचं विसरूनच जाल. आता हे छान आपलं मस्त तडतडलंय, त्यात आता दोन मीडियम आकाराचे कांदे टाकते, पातळ पातळ स्लाइस केलेले कांदे आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही बारीक बारीक चिरूनसुद्धा टाकू शकता. आता हे कांदे आपण छान परतून घ्यायचे आहेत. कांद्याला गुलाबी होईपर्यंत आपण दहा ते पंधरा मिनटं स्लो गॅसवरच परतत राहायचे. आता कांदे पटापट शिजण्यासाठी आपण त्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे, अर्धा चमचा. लक्षात ठेवा, आपण चिकनमध्ये सुद्धा मीठ घातलं होतं आणि आपल्या तांदळात सुद्धा आपण मीठ टाकलं होतं, म्हणून ह्या ग्रेव्हीत मीठ टाकताना अगदी अंदाजानेच टाका, कमीच टाका मीठ. आता हे छान स्लो गॅसवर दहा ते पंधरा मिनटं मस्त आरामात कांदा जो आहे ना आपला गुलाबी होईपर्यंत आपण फ्राय करून घेणार आहोत, परतून घेणार आहोत. आणि मातीचं भांडं असल्यामुळे ना हलकंसं म्हणजे वेळ लागतो, थोडा जास्त वेळ लागतो, कारण भांडं हळूहळू शिजतं भांड्यात.
आता त्यात मी टाकले एक चमचा आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट टाकलेली आहे. त्यात हे काही मसाले टाकणार आहे. आपलं घरगुती लाल तिखट आहे, गरम मसाला, हळद, धना पावडर, जिरा पावडर, कश्मीरी लाल मिरची आणि कसुरी मेथी आहे. आता ह्याचं सविस्तर प्रमाण जे आहे ना मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहित आहे, नक्की डिस्क्रिप्शनमध्ये जा आणि चेक करा किती प्रमाणात सगळे मसाले आहेत ते. आता हे मसाले आपण ना कांद्यात छान भाजून घेणार आहोत. अगोदर पाणी अजिबात नाही टाकायचं, थोडं दोन मिनटं ना कांद्यात मसाले छान परतून घ्यायचे. आणि आता आपण एक वाटी दही टाकायचं आहे. दही व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे आणि दही टाकून गॅस आपली स्लोच असणार आहे आणि दही टाकून छान असं मिक्स करायचं आहे, म्हणजे दह्याच्या गुठळ्या पडता कामा नये, नाहीतर दही ना फाटतं मसाल्यात डायरेक्ट टाकल्यावर, म्हणून छान असं फेटून टाकायचं आहे. म्हणजे ग्रेव्ही अतिशय सुंदर तुमची बनून तयार होते, खूप जबरदस्त आपली ग्रेव्ही बनून तयार होते. आता बघू शकता छान असं तेल ना वर आलेलं आहे दही टाकल्यामुळे. आता हे मॅरिनेशन ज्यात आपण केलं होतं ना त्या भांड्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे, अर्धा कप, आणि ते पाणी आपण ग्रेव्हीत टाकणार आहोत आणि ग्रेव्ही छान कडवू द्यायची आहे, म्हणजे छान असं तेल जे आहे बाहेर सोडेपर्यंत ग्रेव्ही आपण परतून घेणार आहोत. आता स्लो गॅसवर ग्रेव्हीला जे छान असं कड येऊ द्यायचं आहे आणि वरतून थोडंसं कोथिंबीर आणि पुदिना टाकायचं आहे, खूप छान फ्लेवर येतो त्याने. आता आपला जो चिकन आहे ना तो आपण बघणार आहोत, छान असा फ्राय झालेला आहे, बघू शकता अगदी छान त्याला कलर आलेला आहे, मस्त असा भाजला गेला आहे चांगला पीस. असं छान भाजलं गेलं ना की आपण गॅस बंद करायची आहे आणि हा जो चिकन आहे तो आपण आता ग्रेव्हीत टाकणार आहोत. आणि जो पॅनला लागलेला मसाला आहे ना तो सुद्धा आपण टाकायचा आहे, तो वेस्ट नाही घालवायचा. अतिशय सुंदर आणि फ्लेवरफुल आपला मसाला बनून तयार झाला होता. आता ते चिकन आपण टाकून सुद्धा छान मिक्स करायचं आहे आणि ग्रेव्हीला मस्त असं शिजू द्यायचं आहे स्लो गॅसवर पाच ते दहा मिनटं. काय जबरदस्त ग्रेव्ही आपली बनून तयार झालेली आहे, बघू शकता अतिशय सुंदर कलर आलेला आहे. अशी बिर्याणी ना तुम्ही जर घरी बनवलात ना, खरं सांगते रेस्टॉरंटची बिर्याणी खायची तुम्ही विसरूनच जाल. अशी जबरदस्त बिर्याणी आपली घरच्या घरीच बनवून तयार होते. आता ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. आता त्यात आपण शिजवलेलं तांदूळ टाकणार आहोत, भात टाकणार आहोत आणि अगदी हलक्या हाताने टाकायचं आहे. सगळीकडे छान असं पसरवायचं आहे तांदूळ. हवं तर तुम्ही ना दोन लेअरसुद्धा टाकू शकता, म्हणजे ग्रेव्ही जी आहे ना थोडीशी साईडला काढून भाताच्या मध्ये सुद्धा टाकू शकता, म्हणजे छान अगदी फ्लेवरफुल बनते. किंवा असं सुद्धा आपलं भांडं जर छोटं असेल, क्वांटिटी आपली आता छोटी आहे, कमी आहे, म्हणून हे असं एक लेअरमध्ये टाकलं तरी चालतं. जर जास्त क्वांटिटी असेल तर दोन लेअरमध्ये टाका.
आता इथे आपण भाताची जी लेअर आहे ती लावलेली आहे, त्याच्यावर थोडंसं क कसुरी मेथी टाकायची आहे वरून आणि थोडीशी आहे वेलची पावडर, त्याचबरोबर कोथिंबीर आणि पुदिना बारीक बारीक चिरून टाकायचा आहे. ह्यावर तुम्ही फ्राय केलेला कांदासुद्धा टाकू शकता, अगदी ऑप्शनल आहे ते. आणि इथे टाकले दोन ते तीन मोठे चमचे तूप टाकायचं आहे, साईड साईडनी कडेकडेने सोडायचं आहे. अतिशय सुंदर तुपाचा फ्लेवर येतो आणि जी वेलची पावडर आपण टाकलेली आहे ना, सुगंध अप्रतिम येतो त्या. आता हे आपलं छान तयार झालेलं आहे. त्यावर आता आपण एक मस्त असा टच देणार आहोत, अगदी स्मोकी फ्लेवर आपल्याला पाहिजे आहे त्याच्यावर. तर त्यासाठी इथे मी छोटासा कोळसा आहे त्याला दोन मिनटं गॅसवर भाजायचं आहे आणि दोन मिनटं गॅसवर भाजलं की आपण भाताच्या जो तांदळाच्या मधोमध ठेवायचं आहे, असं तुम्ही वाटीतसुद्धा ठेवू शकता किंवा असं डायरेक्ट टाकलं तरी काही होत नाही. वरती थोडंसं तेल टाकायचं आहे एक चमचा आणि पटकन झाकण ठेवून पाच ते दहा मिनटं अगदीच आपल्याला वाफत ठेवायचं आहे. अजिबात पाच दहा मिनटं झाकण उघडायचं नाही आहे. पाच ते दहा मिनटानंतर झाकण आपलं खोलायचं आहे. अतिशय सुंदर स्मोकी चिकन मटका बिर्याणी आपली तयार आहे. आहा हा, इतकी लाजवाब आणि असं घरभर सुगंध पसरतं ना, तुम्हाला खरंच सांगते रेस्टॉरंटची बिर्याणी खायची तुम्ही विसरून जाल जर ह्या पद्धतीने घरच्या घरीच तुम्ही बिर्याणी तयार कराल. मुलासुद्धा अगदी आरामात चटपटीत बिर्याणी फिनिश करतील. कशी वाटली ही रेसिपी मला नक्की कळवा. जर आवडली असेल व्हिडिओ तर लाईक करा आणि जर अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे असेच छान छान चटपटीत चटकदार व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. पुन्हा भेटूया एका छानशा आणि नवीनशा रेसिपीसह. धन्यवाद.